मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांची जी समाधी आहे तुळापूर या गावामध्ये, तुळापूर हे पुणेच्या एकदमच शेजारी व आळंदीपासून जवळपास पंधरा मिनिटाच्या अंतरावरती तुळापूर हे गाव आहे व या ठिकाणचा छत्रपती संभाजी महाराजांचा आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण इतिहास बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ बघा व व्हिडिओ नक्की पुढे शेअर करा. सर नमस्कार.
नमस्ते, जय शिवराय.
अ, सर आपला परिचय द्या. आपण तुळापूरमध्ये सध्या आलेलो आहोत. आपला परिचय द्या, आपण नेमकं कुठून आलेले आहे?
मी सुदाम एकनाथ खालकर, भेंडाळी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आमच्याबरोबर सहकारी आहेत. इथं खास तुळापूरला वडूला भेट देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
अ, जरा याच्या तुम्ही इतिहासकार आहे, दादांनी सांगितलं, तर या ठिकाणाची आपल्याला इतिहासप्रेमींना माहिती पाहिजे म्हणून आपण थोडीशी माहिती देणार.
आता इथं पूर्वी तसं हे त्रिवेणी संगम आहेत पाठीमागं, भीमा भाम हा भीमा भामा आणि इंद्रायणी.
हम्म, आपण मागे मागे बघितलं होतं, बरोबर. या ना इकडे या.
हा भीमा भामा आणि इंद्रायणी हे त्रिवेणी संगम आहेत. इथं ज्यावेळेस शहाजीराजे, तुळापूर नाव का पडलं, शहाजीराजांनी एका हत्तीची तुळा करायची ठरली.
हां
त्यांचा मित्र आणि ते रंदुन्ना खाल बौदा, त्यांनी तुळा करायला ठरली. पण हत्तीची तुळा करणार कशी? ज्या हत्तीनं चांगलं काम केलं होतं, मग हत्तीची तुळा करणार कशी?
हम्म.
मग हत्तीची तुळा करायला ठरली. शहाजीराजांनी शक्कल लढवली.
हम्म.
मराठे शक्कल लढवण्यामध्ये माहीर होते, यात अजिबातही शंका नाही.
हो हो.
मग त्यांनी इथं नावेमध्ये हत्ती बसवला, त्या हत्ती नदीमध्ये सोडला आणि पाण्याची लेवल जिथपर्यंत आली तिथं खून करून घेतली.
हम्म. अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग ते नावेमध्ये तितकं सोनं असेल, रुपा असेल किंवा जर्जावर काय काय असेल, जे ज्याप्रमाणे असेल ते तुळा पडली. आणि इथं हत्तीची तुळा केल्या कारणाने तेव्हापासून नाव झालं ते तुळापूर. हे हा तुळापूर झालं.
हा हा.
तर आता हा त्रिवेणी संगम इथं दिसते, दोन नद्या दिसत्या, पण एक उपनदी आहे.
आणि हा त्रिवेणी संगम आहे ना? हम्म.
अशा या तीन नद्या आहे, भीमा, भामा आणि इंद्रायणी.
हम्म. अच्छा.
हा तसं
संभाजीराजे नेमके या ठिकाणी आले किती साली, अंदाजे साल, आणि नेमके कसे आले ते तिथे?
संभाजीराजांचं तसं जर म्हटलं तर अंगाला काटा येतो. संभाजीराजांसारखं व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्रामध्ये स्वराज्यामध्ये घडलं हे आपल्यासाठी निश्चित रूपाने भाग्य आहेत. संभाजी महाराजांना ज्यावेळेस संगमेश्वरला पकडलं त्याच्यानंतर जो असद खान होता तो इतका धावपळीत धावपळीत, इथं औरंगजेबाची इथं पूर्ण वाळवंट होतं.
अच्छा.
औरंगजेबाची इतकी मोठी छावणी पडलेली होती.
अच्छा.
आता पाच लाख फौज याच्यावरून तुम्ही अंदाज करा, इथे सर्व सगळी एकदम शांत पडलेली होती.
हां हां हां.
आणि तिथं मग संभाजीराजांना इथं आणलं राजकैदी म्हणून.
हम्म. अच्छा.
आणि इथं आणल्यानंतर
नेमके त्यांना पकडलं कुठं आणि आणलं कशा कसं त्याचा इतिहास?
हा संभाजी महाराजांना पकडलं संगमेश्वर, कोल्हापूर.
बरोबर.
हा आणि त्याच्यानंतर मग आपण
आणि ते पकडलं नेमकं कशा पद्धतीने पकडणार?
संभाजी महाराजांना पकडलं म्हणजे तिथं एक तंटा मिटवण्यासाठी संभाजीराजे गेले होते, पण आपलेच फितूर झाले. आपण बघतोय हा सरदेसाईचा वाडा होता, त्या वाड्यामध्ये बसलेले होते.
हा तेच ते सरदेसाई का काहीतरी ते. हा.
आणि तेवढ्याच मुकर्रब खानाला माहिती मिळाली की मुकर्रब खानाने आता ते संभाजीराजांना पकडलं. पण त्याच वेळेस इकडं म्हाळोजी घोरपडे पन्हाळ्यावर होते.
त्यांना माहिती मिळाली की आता हे सैन्य फौज आपलीच चालली, पण नंतर कळालं का ही दुश्मनाची फौज आहे. मग मात्र आता नाईलाज झाला.
अच्छा, फौज कुठून कुठे चालली होती ती नेमकी?
फौज खास संभाजीराजांना म्हणजे फितूर गणोजी शिर्के आपण जे नाव घेतो ते जाणीवपूर्वक ते आहेतच, त्यात अजिबात शंका नाही.
हा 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 ते स्पष्टीकरण व्यवस्थित द्या म्हणजे जे नाही का.
आजच्या शिर्क्यांना त्याचं वाईट वाटायचं काहीच काम नाही, कारण त्या काळात एक विचार केला तर जावळीचे चंद्रराव मोरे ते जसे महाराजांच्या विरोधात होते म्हणून पुढचे मोरे विरोधात होते असं अजिबात होत नाही.
हा हा हम्म.
तेव्हा ज्यावेळेस गणोजी शिर्के फितूर झाले म्हणजे पुढचे शिर्के फितुरे असं अजिबात नाही. आता त्याच्या पलीकडे थोडं शॉर्टकट सांगतो. आता लखोजीराव जाधवांचा आणि शहाजीराजांचा अजिबात जमत नव्हतं, बेबाना होता भोसल्यांचा आणि जाधवांचा.
हो हो, ते इतिहासात माहीतच आहे आपल्याला.
हा, पण त्याच्यानंतर शंभूसिंग जाधव तुमच्या पावनखिंडच्या लढाईमध्ये आणि हत्तीच्या पायी संभाजीराजांनी कोणाला दिलं? बाळाजी आवजी चिटणीस.
अच्छा,
पण त्यांचाच मुलगा खंडोबा बल्लाळ ज्यावेळेस संभाजीराजांचा घोडा समुद्रामध्ये संभाजीराजांनी घोड्यासह वाहत चालले तर त्यावेळेस त्यांनी लगाम कापला आणि दोर कापल्यामुळे संभाजीराजा आणि घोडा दोन्ही वाचले, म्हणजे खंडोबा बल्लाळ नंतर सेनापती झाला. म्हणजे असं काही नाही, एक व्यक्ती फितूर झाला म्हणजे त्याचा पुढचा फितूरच असेल असं त्याचं.
आता सर आपण आपण थोडक्यात घेणार आहे, आपण खूप मोठ्या लांब वाढवणार नाही व्हिडिओ. ज्यावेळेस संभाजी महाराजांना ज्यावेळेस पकडण्यात आलं कोणत्या ठिकाणी, ती हिस्ट्री थोडी सांगा जरा.
ती हिस्ट्री म्हणजे ज्यावेळेस मुकर्रब खान आला संभाजीराजा, मुकर्रब खान म्हणजे हा खऱ्या अर्थाने हैदराबाद म्हणजे तो बाहेरचाच, हा तो यांचा हा त्यांचा सेनापती होता ना, हा प्रमुख होता.
मुकर्रब खान हा कोण होता त्याचं पण नातं सांग. हा, त्याचं नाव औरंगजेबाचं काय होतं नेमकं? अच्छा, ठीक आहे, ठीक
त्याला ती थोड्या तुकडीचा इतका काही मोठा मुकर्रब खान म्हणजे आपण इतका मोठा बघायची गरज अजिबात नाही.
नाही.
हा, मग तो मुकर्रब खानाने तिथं हल्ला चढवला आणि संभाजीराजांका मोजके सैन्य होतं.
हम्म. हे ठिकाण कोणत्या ठिकाणी झालं?
आता शे पन्नास संगमेश्वरलाच, हा संगमेश्वरला तिथं अजिबात म्हणजे जिथं येसुबाईंचं माहेर आहे जवळच, हा तर तिथं मग तिथं पकडल्यामुळं तिथं हल्ला झाला.
कोल्हापूरच्या पुढे परत. हो हो हो,
संभाजीराजे पळायला संभाजीराजांनी वेषांतर पण केलं होतं एका इतिहासकाराच्या म्हणण्यानुसार सांगतोय.
बरोबर.
पण
त्यांना त्याचा शोध कसा लागला का संभाजी महाराज तिथं आहे?
गणोजी शिर्के सोपं आहे ना, गणोजी शिर्क्यांनी शेवटी वतनासाठी गणोजी शिर्के आणि एक आपण पाठीमागे जर बघितलं तर प्रत्येक गोष्टीसाठी माणूस तेच करत, आजही तेच चाललंय.
हा, ती जरा हिस्ट्री सांगा थोडी.
आज आपण बघतो पुतण्या, हा आज पुतण्या काकाला सोडून जातो, बाप मुलाला सोडून जातो, आपण सगळीकडे बघतो.
स्वार्थी स्वार्थ.
त्याच्यामुळे ते काही विशेष अजिबात मानायचं काम नाही.
हा,
गणोजी शिर्क्याला वतन लागत होतं, ते संभाजीराजांनी म्हणत देऊ देऊ संभाजीराजांनी वतनगिरी बंद केली, वेतनदारी चालू केली.
बरोबर. ते भेटलं नाही त्यांना,
ते भेटलं नाही, पर्याय नाही, मग आपल्याला कुठून मिळेल, जिकडून मिळेल, चला त्या पक्षात, त्या पक्षात गेला म्हणजे फितर आजच्या भाषेत आपण त्या पक्षात गेला असं म्हणूया.
फि फितुरी केली म्हणजे. हा हा हम्म.
मग तसं गेला आणि तिकडं त्यांना सांगितलं का मी संभाजीला पकडून देतो, मला काय, त्याला मोठी जागीर देण्याचे कबूल केलं होतं, त्यांनी पर्यायाने ते
हो हो हो. अच्छा, तू ती पकडण्याची जी म्हणजे त्यावेळेस नेमकं कसं ती घटना?
त्यावेळेस संभाजीराजांचं बसलेले एकाएकी लगेच कळालं, तिकडून आवाज आला का शत्रू आलं, शत्रू आलं म्हणल्यावर टपक्यान उठले, तावडं तालुक्यात घेतले. संभाजीराजे म्हणे आपण इथंच लढू. आता पण शे दोनशे जण किती लढणार हो, किती लढणार?
बरोबर
पाच हजारची फौज आहे, पाच हजारावर शे दोनशे कसे लढणार?
बरोबर.
आणि मोकळ्या मैदानात तिथं काही समजा आपले पावनखिंडीसारखी जागा असती तर ते पण लढले असते, पण ते लढणार कसे?
हम्म.
मग असं झालं आणि पर्यायाने संभाजीराजावर दोरखंड टाकले. जवळ कोणी येत नव्हतं. संभाजीराजे तलवार जोपर्यंत चालत होतं जवळ येत नव्हतं.
हम्म.
जवळ म्हणजे कोणी असं भाले घेऊन पळायचे पण हिंमत होत नव्हती.
बरोबर.
पण शेवटी नाईलाज झाला, त्यांनी दोरखंड टाकले आणि इतकंही करून तिथं नदी नावडी नदी नावडीच्या पलीकडे जायला नावात बसून पलीकडे जाऊन आपलंच सैन्य असं म्हणून निघाले.
हम्म.
पण तिथं ज्यावेळेस नावडीत बसायचं तिथंच मुकर्रब खानाचं सैन्य होतं.
हम्म. अच्छा.
पर्यायाने संभाजीराजे काहीच झाले.
संभाजीराजे का एवढं कमी सैन्य असण्याचं काय कारण त्या?
कमी सैन्य असण्याचं म्हणजे हा आहे ना, नकळत संभाजीराजांना वाटलं इथं काही विशेष नाही, आपला चेहरा. आणि तो एरियाच असा होता का तिथं दुसरं कोणी येणं सोपंच नाही ना.
ते म्हणजे
मी काय म्हणतो, एक चोरवाट आहे, ती चोरवाट तुम्हाला आणि मलाच माहिती किंवा आपल्या घरच्यांनाच माहिती, ती दुसऱ्यांना माहितीच कशी असणार हो?
हम्म. बरोबर.
मग आपल्या घरचाच त्यांना साथ देऊन हा
शिर्केंनी माहिती कशा पद्धतीने दिली मग त्याची शिर्केंनी माहिती कशी दिली नेमकी औरंगजेब?
शिर्क्यानी मुकर्रब खानाला गेला, तिथं माहीत झालं की संभाजीराजे तीन दिवसापासून इथे आहे.
हा हा हा.
हा, मी तुम्हाला शोधून देतो. पर्यायाने मग तिथं गेले आणि ते शोध लावला आणि शेवटी घात झाला.
आणि त्यावेळेस औरंगजेब किंवा त्यांचे ते कोण होते, ते कुठे होते, कोणत्या ठिकाणी, नाही त्यांचे ते सेनापती कुठे होते त्यावेळेस?
नाही नाही, औरंगजेब तर इकडे होता हो. औरंगजेब तिथं ते कोल्हापूरवरून पन्हाळ्याच्या जवळून गेले. म्हाळोजी बाबा तिथं असताना मराठ्यांनी पाहिलं सैन्य, त्यांना वाटलं आपलंच आहे, त्याच्यामुळे काही विषयच नाही ना.
हम्म.
आणि पर्यायाने मग संभाजीराजांचं काहीच झाले आणि आनंदित इथं मग आणलं.
पकडल्यानंतर इथली मग ते, ते घटना कशा घडल्या नेमकी?
हा, इथं आणल्यावर एक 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 घटना घडत गेली. मग पेडगाव आहे श्रीगोंद्याजवळ आपण, हो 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 असं आणतच गेले.
हं. म्हणजे कोल्हापूरहून त्यांना डायरेक्ट इथं इथंच आणलं.
संभाजीराजांना विदूषकी कपडे घातले त्यांची खूप म्हणजे अं, मरतुकड्या उंटावर साखळदंडाने बांधून विदूषकी ती टोपी घातली, जबले घातले आणि ते म्हणजे मुद्दाम जाणीवपूर्वक म्हणजे मराठ्यांना हरवायचं कसं हा प्रयत्न करण्यासाठी ते केलं.
हम्म. हम्म. हम्म.
नाही तर तसे मारू शकत होते, पण तसं मारण्यापेक्षा एखाद्याला जर जाणीवपूर्वक आपण त्याचं विच्छेदन जास्तच करून जर मारलं तर ते बाकीचे आत्मसन्मान सुद्धा त्यांचा हरवला जातो.
अच्छा. बरोबर.
असं ते करण्यात संभाजीराजांना मारण्याचा प्रयत्न केला. मग एक एक छळ करीत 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 मग इथं आणले. इथं आणल्यावर खूप प्रयत्न केला, तू असं कर तसं कर, पण संभाजीराजे कुठल्या परिस्थितीत तयार होत नव्हते.
हा, आजींनी सांगितलं बेचाळीस दिवस त्यांना,
एकोणचाळीस दिवस.
हत्तीच्या वजनाचं सोनं आहे त्याच्या खाली टाकले.
एकोणचाळीस दिवस. हो हो हो.
आणि कोण बाबा आला आणि कुडाला मारला आणि काय गणाजी शिर्क्यालाच माहिती होतं, ओळख होती, बाकीच्यांना काही माहिती नाही कुडाला आला आणि कुठं मारलाय.
ठीक आहे,
फक्त गणाजी शिर्क्यालाच माहिती होतं की हा कोण येतो.
ठीक आहे, दोन मिनिटं त्यांना.
हा, तर मग इथं आले.
हां.
इथं शेवटचं संभाजीराजांचं इथं अंगाचे कातडे काढले, नखं काढली, जीप काढली, डोळे फोडले, कानात तप्त सळ्यांचं एक तप्त तेल ओतलं, अंगाचे कातडे काढले, मीठ टाकले, तरी पण संभाजीराजे हलायला तयार नव्हते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि शेवटी मग औरंगजेबाने प्रयत्न केला, काय असंही करून औरंग हा अजिबातच हलत नाही.
अच्छा.
मग आता काय शेवटी याचं म्हणजे एक विचार करा, आज
अच्छा. तिची ते जे आहे आता तेच ठिकाण आहे हे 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 त्यापैकी हे कुठं झालं होतं नेमकं?
हा हे इथला परिसर झाला, इथं छावणी पडलेली, इथं सपोज संभाजीराजांना ते तक्तेकुला म्हणजे लाकडाचं ते ओंडक्याचं असं बांधलेलं, कारण ते काही इतकं सोपं नाही.
हां हां. अच्छा.
आणि विशेष म्हणजे अजून एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो, या परिसरामध्ये उत्खननामध्ये एक साखळ्या सापडल्या.
अच्छा.
त्या साखळ्या एक दहा एक वर्षापूर्वी, दहा बारा वर्षापूर्वी सापडल्या, पहिल्या वर्षी सापडल्या, त्याच वेळेस आम्ही आलो होतो. त्या साखळ्या आजही जर बघितल्या तर तुम्हाला परवा दिवशी इथं दर्शनाला त्या ठेवल्या जातील.
हां. हो हो. अच्छा. पुणे पुणे तिथे.
तर त्या साखळ्या मानवी शरीराच्या असाव्यात असा एक अंदाज बांधला जातो.
हम्म, हम्म.
म्हणजे त्या संभाजीराजांना ज्या साखळदंडाने बांधल्या असाव्या असा त्या साखळ्या असाव्यात असा अंदाज आहे इतिहासकारांचा.
अच्छा.
हा, त्या साखळ्या इथं दिसतील.
त्यानंतर हे मंदिर वगैरे, ह्या मंदिराचा इतिहास आणि
हा, मंदिराचे ही पार्श्व म्हणजे जुनं मंदिर होतं हे संगमेश्वर, म्हणजे हे जुनं मंदिर, त्याचा आणि यांचा तसा काही संबंध नाही.
हा हा हा. याच अच्छा.
हा सर, हे संगमेश्वर म्हणजे या संगमावर वसलेलं महादेव मंदिर असा विषय.
हा, तिन्ही नद्यांचा संगम आहे तो.
हा हा तिन्ही नांद्याचा शक्यतो दोनच नद्या म्हणतात, पण इथं नीट अभ्यास जर केला, नीट जर जवळ लोकांना विचार, भीमा, भामा आणि इंद्रायणी असं.
अच्छा.
ती भामा नदी म्हणजे उपनदी, छोटीशी नदी असेल, वाळवजा असा विषय.
अच्छा.
मग संभाजी महाराजांची इथं हत्या झाली आणि पर्यायाने संभाजी महाराजांचे तुकडे इथं उन्हाळा, पाणी काहीच नव्हतं, मग या छावणी या परिसरामध्ये तिकडच्या बाजूला फेकले गेले ते तुकडे त्या परिसरात.
हम्म. अच्छा. हम्म.
मग तो परिसर वडूचा आहे.
हम्म, हम्म. अच्छा, वडू गाव आहे वाटतं ना?
हा, वडू गाव, हे तुळापूर आणि ते वडू, हा त्या परिसरात फेकले, पण कोणाची हिंमत होत नव्हती ते.
हा हा. अच्छा.
मग तिथल्या लोकांनी ते गोळा केले आणि तिथं वडूमध्ये अंत्यसंस्कार झाला.
अच्छा. अच्छा.
न अंत्ययात्रा निघताना एक मोठा छत्रपती त्याची अंत्ययात्रा निघताना तिथं गुपचूप दफन केलं असा विषय.
अच्छा.
आणि मग तिथं पण समाधीस्थळ म्हटलं जातं, इथं स्मृतीस्थळ, तिथं समाधीस्थळ.
अच्छा.
असं जसं थोडक्यात सोप्या भाषेत सांगायचं, जनार्दन स्वामी नाशिकला गेले, पण त्यांची समाधी कुठं केली?
हो हो हो.
कोपरगावला.
हो.
तसं बा त्या परिसरात टाकल्यामुळे त्या लोकांनी तिथं
ते तुकड्यांचा पण ते जे त्यांचे अं, हे झालं त्यावेळेस त्याचा पण काहीतरी इतिहास आहे ना, ते एकच
ते बरंच आहे. आता ते ते बोलण्यापेक्षा ते सखोल कसं आहे, वादाचे मुद्दे येते.
<laughs> वादाचे वादा बेसिक बेसिक बरोबर.
आपण वादात घुसण्यापेक्षा संभाजी महाराजांचा पराक्रम किती ज्वाजल्ल होता ते महत्वाचे. ते तुकडे काहींनी शिवले असं ते त्यांचं आडनाव शिवले असं म्हणतात तिथं, ज्यांनी भडाग्नी दिला त्यांचं आडनाव भंडारे असं म्हणतात, वडूमध्ये भंडारे आहे आणि शिवले आहे, असे वेगवेगळ्या लोक आहेत.
हा. अच्छा. अच्छा.
त्या लोकांनी म्हणजे अठरा पगड जातीचे संभाजी महाराज होते, म्हणजे जे मानणार आहे.
साधारण अं, ही ही जी आहे हा इतिहास किती सालचा आहे संभाजी महाराज?
सोळाशे एकोणनव्वद सोळाशे एकोणनव्वद हा फाल्गुन वद्य अमावस्या म्हणजे आता पाडव्याच्या दिवशी.
अच्छा, सोळाशे एकोणनव्वद.
बरेच लोक ही पण जाणीवपूर्वक मी एक गोष्ट सांगतो की बरेच लोक सांगतात का जाणीवपूर्वक संभाजी महाराजांना पाडव्याच्या आणल्या दिवशी मारलंय, म्हणजे कोण म्हणतं मनुस्मृतीनं, कोण म्हणतं कसं, पण औरंगजेब इतकाही भोळा नव्हता. कारण ज्या औरंगजेबाने स्वतःच्या भावाला बापाला मारलं तिथं त्याला कीव आलेली नाही आणि तिथं कोणाचं ऐकलं नाही, बापाला नऊ वर्ष कैदेत ठेवलं. ज्या शहाजींनी इतका मोठा ताजमहाल बांधला त्याला कैदेत ठेवलं, तो औरंगजेब संभाजी महाराजांना असं कोणाचं ऐकून सोडील किंवा कोणाचं ऐकून मारील का?
बरेच लोक म्हणतात पाडव्याचा आणि संभाजीरावांचं.
बरोबर.
मी पुन्हा एकदा तुमच्या चॅनल मार्फत लोकांना सांगू इच्छितो, पाडव्याचा आणि संभाजी महाराजांच्या हत्येचा तो संबंध नाही. एकोणचाळीस दिवस फक्त एक आहे, हिंदूंचा उद्या सण आहे, मग आजच त्यांचं असं केलं त्यांना परत तो सणही साजरा करता येणार नाही. आणि म्हणजे द्विधा मनस्थितीत सर्व मराठ्यांना टाकलं होतं.
ठीक आहे सर, तुमचा खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळ दिला.
हो, मला फोन नंबर द्या, लोक तरच देतात मला.
<laughs>